माघारी आला ग. चाफा फुलला, चाफा फुलला, बंधू माझा माघारी आला ग. सुतारीन बाई तू उभी बांधावर, उभी बांधावर, सांग माझ्या कानूच्या कानी ग. माझा बा कानू काला सावला, काला सावला, कपाली चंदनाचा टिळा ग. या दांडावरी चाफा फुलला, चाफा फुलला, बंधू माझा माघारी आला ग. सुतारीन बाई तू उभी बांधावर, उभी बांधावर, सांग माझ्या कानूच्या कानी ग. माझा पाणी चंदनाचा टिळा ग.
हां, सोडा.
हा, माझं नाव नमोहर शिवराम तांबे, माजी पोलीस पाटील, दिवाण कवठी. मी गेली 1985 पासून ते आज तागायत 2025 पर्यंत शेती बैलजोडीच्याच, बैलजोडी घेऊनच शेती करतोय. तरी मी शेती दरवर्षी 3 ते 4 खंडी भात काढतो आणि या पद्धतीने आपण सर्वांनी शेतकरी जे आहेत त्यांनी पण भात शेती करावी असे माझी सर्वांना विनंती आहे. आणि भात मी माझ्या स्वतःच्या कुटुंबाला ठेवूनसुद्धा मी दरवर्षी खरेदी विक्री संघाला 18 ते 20 क्विंटल भात मी विकतो. तरी ही बातमी ऐकून आपण याचा विचार करून आपण शेती करावी अशी आपली सर्वांना नम्र विनंती आहे.
हां.
माझं नाव नमोहर शिवराम तांबे, गाव दिवाण खवटी, माजी पोलीस पाटील.
हां.
ही शेती मी दरवर्षी आज गेली गेली 85 पासून ते अजून वयाच्या 65 वर्षे म्हणजे 25 सालापर्यंत मी स्वतः बैलजोडीसह माणसं करून शेती भाती मी करतोय.
पारंपरिक.
तरी ही काळाची गरज आहे, शेती करणे ही काळाची गरज आहे. प्रत्येक कुटुंबाने ही शेती करणं ही माझी सर्वांना कळकळीची विनंती आहे. आणि हे मी भात जे करतो ते रत्नागिरी 8.
उत्पन्न पण सांगा एवढं होतं.
उत्पन्न हे माझं एक म्हणजे किलोमध्ये सांगू का क्विंटलमध्ये सांगू का मनामध्ये सांगू?
क्विंटलमध्ये सांगा. मला म्हणा सांगा.
एक दोन 1.75 खंडी भात होतं. 10 किलोला 1.75 खंडी भात मी काढतो.
हां.
आणि हे भात करावं, ह्या जातीचं भात करावं आणि सर्वांनी शेतीकडे वळावं ही माझी सर्वांना विनंती आहे. पत्ता दिवाण कवटी.
बनवू का? बस आता.
झालं बस बस ना.